परळीच्या रेल्वे स्टेशनवर 6 वर्षाच्या दलित मुलीवरती जो बलात्कार अत्याचार झाला त्यातला आरोपी सुद्धा अटक आहे, पण राज्य सरकारने कोणतीही या घटनेची दखल घेतली नाही. पीडित मुलगी अंबाजोगाईच्या हॉस्पिटलला आतापर्यंत तिथं ॲडमिट आहे. तिच्या आरोग्याची सरकारने काळजी घेतली नाही, कसलाही आढावा घेतला नाही. महिला आयोगाच्या अध्यक्षा 6 वर्षाच्या चिमुरडीवरती पाशवी अत्याचार होऊनही साधा ट्विट आणि निषेध किंवा त्याबद्दल कसलीही भूमिका महिला आयोगाच्या अध्यक्षांनी घेतली नाही. परळी अंबाजोगाई भागातल्या कोणत्याही लोकप्रतिनिधीने या पीडित कुटुंबाची, पीडितेची भेट घेऊन विचारपूस केली नाही. राज्य सरकारला मी मागणी करतोय की तात्काळ गृहमंत्र्यांनी याच्यात लक्ष घालावं, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं, या पीडित कुटुंबाला 25 लाखाची मदत द्यावी. हातावर पोट असलेलं मजूर कुटुंब आहे. परळीला काम देईल म्हणून पंढरपूरहून हे बौद्ध कुटुंब आलं होतं, परंतु मोठ्या दुर्दैवी मानवतेला काळिंबा फासणाऱ्या घटनेला त्यांना सामोरं जावं लागलं आणि आज हे हॉस्पिटलमध्ये कुटुंब जखमी पीडित मुलीला घेऊन न्याय मागत आहे. आरोपी अटक करून चालणार नाही, तर तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून 2.5 महिन्याच्या आत या आरोपीवर फाशी, जन्मठेपसारखी शिक्षा झाली पाहिजे आणि राज्य सरकार महिला आयोगाने दखल घेऊन या पीडित कुटुंबाला 50 लाखाची, 25 लाखाची मदत तात्काळ झाली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे. या कुटुंबातील सदस्याला शासकीय नोकरी दिली पाहिजे आणि पीडित मुलीच्या शिक्षणाची जबाबदारी सुद्धा राज्य सरकारने घेऊन तिची नोकरी सुनिश्चित केली पाहिजे अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना मागणी करत.